मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आजचा ब्लॉग हा माझ्यासोबत असणारा सोनटक्के भाऊ हे करतील, कारण अनेक माझ्या व्हिडिओमध्ये यांनी विनोदीची भूमिकासुद्धा केली होती, काही व्हिडिओमध्ये आहेत, बघितले असेल मित्रांनो. तर आजचा शेतीविषयी जे ब्लॉग आहेत हा माझे खास मित्र म्हणजे माझे भाऊ सोनटक्के हे करणार आहेत. बघूया कशा पद्धतीने करणार आहे. आणि मित्रांनो, नवनवीन जर माणूस आला आपल्यासमोर तर आपल्याला ऐकावं असं वाटतंय, त्यासाठी मी आज खास सोनटक्के भाऊंना निवडलेला आहोत. सोनटक्के भाऊ, शेतीविषयी काही ब्लॉग बनवायचा असेल तर बनवू शकता तुम्ही. हे घ्या, थोडंसं असं धरून नाही का, असं असं पकडायचं, असं पकडायचं बढिया, म्हणजे हां समोर दिसते.
हां, आता बरं
हां, हे बघा शेती का बोलायचं आहे बोल.
बर. हॅलो मित्रांनो, आज आम्ही इथे रणजित भोर यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. यांच्या शेताची पाहणी करत सगळी मशागत वगैरे चांगली व्यवस्थित झालेली आहे. अजून पण मशागत चालूच आहे. शेतकरी सगळं सज्ज आहे, पण मृग नक्षत्र लागलेलं आहे, पाऊस पडत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांचे जे लक्ष आहे पावसाकडे लागलेलं आहे. कधी पाऊस पडेल कधी नाही यांचे सगळे शेतकरी वाट पाहत आहे. आपल्या शेतीची मशागत करून सगळे शेतकरी बी बियाणं आपलं उपलब्ध करून पेरणीसाठी सज्ज झालेले आहे. तरी पण पावसाचा अजून काही आपल्यावर डोळा फिरलेला नाही आहे. त्याकरतानी शेतकरी हैराण झालेले आहेत. सगळं जसे जणू काही एखाद्या पाहुण्यांची जशी वाट पाहत आहे त्यावानी सगळं शेतकरी पावसाची वाट पाहत आहे. पेरणी कधी होईन कधी नाही,
हां, दे मी धरतो लागेल. हां
हां पेरणी कधी होईन कधी नाही यासाठी तो आतुरतेने पावसाची वाट पाहत आहे. मित्रांनो, काही सगळं काही शेतकऱ्याच्या हातात राहत नाही. जेवढं काम शेतकऱ्याच्या हातात होतं तेवढं त्यानं शेतीची सगळं व्यवस्था करून ठेवलेली आहे. पाऊस आहे नैसर्गिकाची नैसर्गिक आहे, तो कधी येईन कधी नाही हे कोणाला सांगता येणार नाही. तरी पण शेतकरी त्या पावसावर अवलंबून असल्याकरतानी तर त्यांची वाट पाहाच लागणार आहे. तर त्यासाठी शेतकरी आपले सगळे चिंतेत पडलेले आहे. मृग नक्षत्र चालू झालेलं आहे, अजून पण एक बी पाऊस बरोबर झालेला नाही आहे. तर तरी पण शेतकरी थोडासा नाराज आहे पावसामुळं. येईल येईल, त्यांचे जेव्हा वेळ येईल तेव्हा येईल, आपल्या मनानं काही येणार नाही ना, ते काही शेतकऱ्याच्या हातात नाही पाऊस. त्यासाठी शेतकरीचे लक्ष, शेतकऱ्यांचे सगळे लक्ष पावसाकडे लागलेलं आहे. असेच शेतकरी सर्वांना आपापल्या शेताची मशागत करून सगळं शेती व्यवस्थित करून ठेव ठेवा. जसा जे पाऊस पडेल त्या ढो ढोरं वगैरे सगळे आपले चरण्यासाठी मोकळे सोडलेले आहेत, चरत आहे बिचारे. पाण्याची शेतकरी वाट पाहत आहे. जसा पाऊस पडल तसं शेतकरी लोक आता बिलकुल पावसाची तयारी करून आहे. जसा पाऊस पडणार आहे तसे ते शेतकरी आपले बी पेरणीसाठी तयार झालेले आहेत. पण पाऊस पडत नाही, त्यांच्या शेतकी शेतीचं त्यांचं सगळं पाऊस जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचा काही इलाज चालणार नाही. कारण जो काम शेतकऱ्याच्या हातामध्ये आहे ते शेतकरी आपापल्या काम पूर्ण करून तयारीत आहे. पण शेवटी पाऊस शेतकऱ्यांच्या कुणाच्या हातात नाही आहे ना, नाही का. उशिरा पाऊस पडल्याने उशिरा पेरणी होणार, उशिरा पेरणी झाल्यामुळे पिकाले त्याचं काही जोमानं काही असं पीक काही येणार नाही. पीक आलं तर मग त्याची फळधारणा होणार नाही, त्याच्यातही नुकसान होईल. मग शेवटी प्रश्न उरला असं शे शेतकऱ्याचा भावाचा. पुन्हा भावामध्ये भाव तेवढा भेटणार नाही शेतकऱ्याला. पण तरी पण आता शेतीवर अवलंबून असल्याने शेतकरी भाव नसेल भेटला तरी शेती करणं त्याला गरजेचंच आहे, कारण त्यांचं जे उदरनिर्वाह आहे हा शेतीसाठीच आहे. त्यामुळे शेतकऱ्याला कितीही जरी भाव दिला, कमी दिला तरी ते शेतकरी ते आपले शेती सोडणारच नाही आहे, कारण तर शेतकऱ्याचं जीवनच त्यांच्यावर शेतीवर अवलंबून आहे त्यासाठी. आणि मित्रांनो, पाण्यावर तर खूप जीवन अवलंबून आहे. कसं पाणी पिण्यासाठी, शेतीसाठी, सगळ्यासाठी पाण्याची बहुत अत्यंत गरज आहे. त्यानुसार नाही का, तर सगळं काही त्यांच्यावर अवलंबून आहे. आता निसर्गाचं हे आहे, निसर्गानुसार पाणी पडल तेव्हा शेतकरी आपले तयारी लागल.
पालव आणला का? पालव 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 नाही आणला ते.
पाऊसच नाही पडला तर शेतकरी काही करू शकणारच नाही, नाही का. पाणी हे कसं सगळ्याचं जीवन आहे. त्यानुसार शेतकऱ्यांनो, मित्रांनो सांगतो, पाणी पिण्याचं असो किंवा शेतीचं असो, कुठलंही पाणी असो, व्यवस्थित त्याचा वापर करा. पाणी वाया जाऊ देऊ नका.
पालव आणला का? पालव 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 नाही आणला ते.
पाणी व्यवस्थित वापरून व्यवस्थित त्याचा उपयोग घ्या. पाण्यावर काही सगळं काही सगळं काही भेटल पण पाणी काही भेटणार नाही. त्यासाठी पाण्याचे महत्त्व अजून काही लोकांना कळलेले नाही आहे, नाही का. त्यासाठी पाण्याची जोपासना करा. तर असेल मित्रांनो, मी एकच सांगतो, पाणी भेटायचं असेल तर तुम्ही नाही का प्रत्येकजण आपापल्या शेतामध्ये दोन चार तरी झाडाची लागवड करा. कारण तर आपल्या ह्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एवढी उष्णता आहे, एवढी उष्णता आहे.
माझ्या मित्राने बनवलेला ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.